काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल. आता हा फक्त डायलॉग नव्हता तर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचं हे होतं जळजळीत वास्तव. कधीच कुठं फारसं चर्चेत नसलेलं shahaji bapu patil हे नाव याच डायलॉगमुळे उभ्या महाराष्ट्राला माहीत झालं. पण हे शहाजी बापू ज्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले तो मतदारसंघ वेगळ्याच राजकीय चेहऱ्यासाठी ओळखला जातो. होय, आम्ही बोलतोय sangola vidhan sabha मतदारसंघाबद्दल. आम्ही बोलतोय तब्बल अकरा टर्म पन्नास वर्ष एकाच पक्षातून विधानसभेवर निवडून जाणाऱ्या ganpatrao deshmukhaंबद्दल. एकोणीसशे पंच्याण्णवचा अपवाद वगळता एकोणीसशे बहात्तर पासून ते सलग अकरा वेळा निवडून आले. अतिशय साधी राहणी, सर्वसामान्यांच्यात मिसळणारं नेतृत्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाड्या वस्त्यांवर पसरलेलं कार्यकर्त्यांचं नेटवर्क, यामुळं shekapचा लाल झेंडा कायमच इथं फडकत राहिला. एसटीनं प्रवास करणारा आमदार म्हणून त्यांचा व्हायरल फोटो आपण कधी ना कधीतरी पाहिला असेलच. पण याच अजातशत्रू गणपतरावांनी वयाचं कारण समोर करत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतून माघार घेत नातू aniket deshmukhला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. पण चेहरा बदलल्यामुळं सांगोल्याचं राजकारण फिरलं आणि देशमुखांचे कट्टर प्रतिस्पर्धी समजले जाणारे shahaji bapu patil यांनी मतदारसंघात आमदारकीचा भगवा फडकवला. पण शिवसेनेच्या फुटीला सपोर्ट करणं, गुवाहाटीमध्ये डायलॉग बाजीमुळे फेमस होणं, शिंदे गटासाठी व्हायरल भाषण करणं एवढंच नाही तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीला डायरेक्ट मोहिते पाटलांना शिंगावर घेण्याची धमक दाखवणं, हा सगळा गेला बाजार राजकीय इतिहास पाहता शहाजी बापूंना सांगोल्याची जनता निवडून देईल का? आजोबांचा वारसा पुढे चालवत aniket deshmukh यंदा shekapचा गुलाल पुन्हा मतदारसंघात उधळणार का? सांगोल्यात आमदारकीला शिवसेना की shekap, त्याचंच केलेलं हे पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं या विशेष सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. ganpatrao deshmukh, पक्ष shekap, मतदारसंघ सांगोला, तब्बल अकरा टर्म अजिंक्य आमदार म्हणून त्यांची ओळख. जसा गणपतरावांचा आमदारकीचा विक्रम आहे तसा विक्रम माझ्या पराभवाचा देखील आहे असं दिलदारपणे कबूल करणारे गणपतरावांचे विरोधक म्हणजे shahaji bapu patil. एकोणीसशे पंच्याण्णव सालीही याच शहाजी बापूंनी पहिल्यांदा गणपतरावांना पराभवाचा दणका दिला, पण आपला हा विजय त्यांना पुढे कंटिन्यू करता आले नाही. शहाजी बापू प्रत्येक निवडणुकीत पराभूत व्हायचे, पण जिद्द आणि चिकाटी कायम ठेवून ते प्रत्येक वेळेस विरोधात उमेदवारी द्यायचेच. पण त्यांच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांना दोन हजार एकोणीसच्या आमदारकीला सुवर्ण संधी चालून आली, कारण वयाचं कारण पुढं करत गणपतरावांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला.
त्यांची माघार घेऊनही आबासाहेब फिरसे अशाच घोषणा सांगोल्यात दिल्या जाऊ लागल्या. याचवरून त्यांच्यावरच्या प्रेमाची आणि निष्ठावान कार्यकर्त्यांची मनस्थिती आपल्या लक्षात येऊ शकते. यानंतर shekapनं सांगोल्यातून भाऊसाहेब रुपनवरांना उमेदवारी जाहीर केली, पण अचानक हा निर्णय पलटी करत ganpatrao deshmukhांचे नातू aniket deshmukh यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. आता नाराज झालेल्या रुपनवरांनी शिवसेनेची वाट धरली. राष्ट्रवादीचे माजी आमदार दिलीप साळुंकेही शिवसेनेत गेले. त्यामुळं निवडणुकीपूर्वीच शहाजी बापूंची ताकद चांगलीच वाढली होती. त्यात फडणवीसांसोबत त्यांनी जमवलेली गट्टी बघता विजयाचं मार्जिन खेचून आणण्यात जे अंतर कमी पडत होतं तो गॅप या सगळ्यांच्या बॅकअपमुळे यंदा भरून निघणार होता. मात्र अनिकेत देशमुखांच्या पाठीशी असणारी आजोबांची भक्कम साथ, सहानुभूतीचं वारं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संघटनेचा कनेक्ट अनिकेत देशमुखांच्या पाठीशी होताच. निवडणूक झाली, निकाल लागला आणि आश्चर्यकारकरित्या अवघ्या सहाशे चौऱ्याहत्तर मतांच्या लीडनं शहाजी बापूंनी शिवसेनेचा भगवा झेंडा सांगोल्यात फडकवलाच. शिवसेना भाजपची युती, shekapमधील इच्छुक नाराज कार्यकर्ते आणि घराणेशाहीचा झालेला आरोप या सगळ्या गोष्टी अनिकेत देशमुखांना मायनसमध्ये घेऊन गेल्या आणि शहाजी बापू जायंट किलर ठरत आमदार झाले. पण त्यांना खऱ्या अर्थानं प्रसिद्धी मिळाली ती गुवाहाटीच्या डायलॉगबाजीमुळं. त्यामुळं कधीतरी कानावर पडलेलं शहाजी बापूंचं नाव महाराष्ट्राला माहीत झालं. शिंदे गटाच्या अनेक जाहीर सभांमध्ये त्यांची भाषणं गाजू लागली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीला तर शहाजी बापूंनी विरोधाची हाईप केली. महायुतीच्या प्रचारात थेट मोहिते पाटलांना शिंगावर घेण्याची हिंमत त्यांनी दाखवली. अकलूजला रावण जन्मला आणि तो आता आमच्या उरावर बसला, आता परत त्याला जन्माला घालू नका, इथंपासून ते मोहिते पाटील माझ्या डोक्यात गेलेत अशा शब्दात त्यांना पाडायची भाषा शहाजी बापूंनी केली. पण मागच्या एक दोन वर्षात शहाजी बापूंनी आपल्या अनेक स्थानिक नेत्यांना विरोधात घालवले. बायकोची शपथ घेऊन सांगतो, गणपतरावांना पाडायचं नव्हतं, तालुक्यात पाणी आणि विकास आणायचा होता म्हणून निवडणूक लढवली. अशा शपथा खाणाऱ्या शहाजी बापूंनी मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न कितपत सोडवला हा संशोधनाचा विषय होऊ शकतो. मतदारसंघात तुरळक कामं झाली पण त्यांना विशेष वगैरे काही म्हणता येणार नाहीये. त्यात शिवसेना फुटीच्या सगळ्या काळामध्ये शहाजी बापूंची क्रेज वाढली असली तरी त्यांची इमेज डाऊन झाली होती. मतदारसंघातील सच्चा शिवसैनिकांचा कनेक्टही त्यांच्यापासून लांब गेलाय. त्यात मोहिते पाटील लोकसभेचा वचपा विधानसभेला काढणारच हे फिक्स असल्यामुळं महायुतीचे उमेदवार असूनही शहाजी बापू चहूबाजूंनी कोंडीत सापडलेत. दुसऱ्या बाजूला ajit pawar गटाचे माजी आमदार दिलीप आबा साळुंके हे देखील विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. shekapबद्दल बोलायचं झालं तर aniket deshmukh आणि त्यांचे काका बाबासाहेब देशमुख यांच्यातही तिकीट कुणाला मिळणार यासाठी संघर्ष पाहायला मिळू शकतो.
पण सध्या परिस्थिती पाहिली तर शेकापचंच पारडं सांगोल्यात जड दिसतंय. shetkari kamgar पक्षाचा तालुक्यावरचा कंट्रोल तसंच धनगर समाजाचा एक गट्टा मतदान नेहमीच देशमुखांच्या पाठीशी राहिले. त्यामुळे aniket deshmukh यंदा उमेदवार असतील तर हा समाज विजयाचं निर्णायक मतदान शेकापच्या पारड्यात टाकू शकतो असं चित्र सध्या तरी मतदारसंघात पाहायला मिळतंय. ही सगळी जरी वस्तुस्थिती असली तरी मतदारसंघातला मोठा भाग आजही दुष्काळी पट्टाच म्हणून ओळखला जातो. एम I D C नाहीये ना तरुणांच्या हाताला रोजगार. टेंभू योजनेच्या पाण्याची वाट बघता बघता मतदारसंघातील जनतेच्या घशाला कोरड पडली. हे सगळंच शेकापच्या आणि पर्यायानं देशमुख कुटुंबाच्या राजकारणावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करतं. त्यामुळे अनिकेत देशमुखांना याचा काही का होईना पण फटका बसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सांगोल्याचा आमदार कोण का होईना पण मतदारसंघातील समस्यांकडं या आमदारजीवी लोक खरंच सिरियसली बघणार का हा मोठा प्रश्न आहे. बाकी सांगोल्यात शहाजी बापू पुन्हा एकदा आमदारकी जिंकत सगळं ओके करून टाकतील की aniket deshmukh शेकापचा वारसा पुढे चालवण्यासाठी यंदा गुलाल लावतायत, तुम्हाला काय वाटतं? सांगोल्याचा पुढचा आमदार कोण ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.